या खेळाडूंचे राऊंड संपलेले आहे, त्यांनी जेवणासाठी जावं. गाड्या तिथं उभ्या आहेत. फक्त खेळाडूंनी, बाकीच्यांनी जेवणाच्या तिकडे कोणी जाऊ नये.
या स्पर्धेतील स्वयंसेवकांना विनंती आहे, माती आखाड्यावरती जी लाल आणि निळी पट्टी असते त्या पट्ट्या संपलेल्या आहेत, तरी दुपारच्या सत्राला तरी किमान त्या पट्ट्या या ठिकाणी आणून द्याव्यात ही विनंती आहे.
मॅटवरच्या या दोन कुस्त्या संपल्यानंतर गादी विभागाचा कार्यक्रम संपेल.
यानंतर 74 किलो वजन गटातील माती विभागाला प्रारंभ होईल. पांडुरंग बोचरे लातूर लाल पट्टीमध्ये, विजय केचे मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये, अविनाश केदारी पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये, सुभाष गिरी नागपूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, नितीन राऊत ठाणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सतीश बावकर पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये, राम देऊरकर रत्नागिरी लाल पट्टीमध्ये, रामेश्वर डोईफोडे जालना निळ्या पट्टीमध्ये, लक्ष्मण लाढाळे अहमदनगर लाल पट्टीमध्ये, रघुनाथ गार्डे ठाणे पाटील कोल्हापूर शहर लाल पट्टीमध्ये, बलराज सोळंकी परभणी जिल्हा लाल निळ्या पट्टीमध्ये, गणेश पायले कल्याण लाल पट्टी, इंदर राजपूत औरंगाबाद जिल्हा निळ्या पट्टी, गोपीनाथ घोडके सोलापूर शहर लाल पट्टीमध्ये, कल्लू यादव मुंबई ब निळ्या पट्टीमध्ये, संजय कनोजिया गोंदिया लाल पट्टीमध्ये, मोहन कातोरे नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये, महेश मोरवाडे नागपूर लाल पट्टीमध्ये, ज्योतिराम पाटील उस्मानाबाद निळ्या पट्टीमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये एक मिनिट, एक मिनिट. संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बलकवडे नाशिक हे विजयी झाले.